लय आता मला मेहनत आहे या व्हिडिओ. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांद्याची पात अतिशय वेगळ्या पद्धतीनं अशी बनवणार आहेत. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झालं, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे चांगले तडतडल्यानंतर आपल्याला एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो टाकते आणि छान मिक्स करून घ्यायचे. 1-2 मिनिट आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे, अर्धा चमच्यापेक्षा पण कमी, आणि लाल तिखट टाकायचं आहे, चवीनुसार लाल तिखट. छान मिक्स करून घ्यायचं. धने पावडर अर्धा चमचा, याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी जिरे पावडर पण टाकणार आहे मी. जिरे पावडर टाकते थोडीशी, एकदम थोडी टाकणार आहे कारण जिरे टाकलेले आहेत आपण. छान हलवून घ्यायचे आणि याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लगेच कांद्याची पात टाकून घ्यायची. मिक्स करून घेऊ चांगली आणि 2 मिनिट आपल्याला आता ह्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर हे 2 मिनिट आपली कांद्याची पात छान शिजून झालेली आहे, मस्त याला पाणी पण सुटलेलं आहे. तर आपल्याला आता या वेळेला याच्यामध्ये हे मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे आणि थोडासा लसूण टाकून वाटून घेतलेला आहे, थोडंसं असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे, हे टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर 2 मिनिट शिजवून घेतल्यानंतर आपली पात आता शिजून तयार झालेली आहे. तर आपण मीठ टाकलेलं नाही, तर हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे. परत छान एकदम मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी, एकदम गावरान पद्धतीनं झणझणीत एकदम आपली पात तयार झालेली आहे कांद्याची. तर मी तुम्हाला एका वाटीमध्ये काढून दाखवते.
ते हे अशा प्रकारे आपली झणझणीत अशी कांद्याची पात तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला माझा हा कांद्याच्या पातीचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.